अ, तर काल रात्री ज्या कामाला आलेलो होतो ते काम झालेलं आहे आणि पुन्हा परतीचा प्रवास, अ, घराला घराची वाट सोडून, गावच्या घराची वाट सोडून आम्ही पुन्हा निघालो आहेत भरभराटीच्या आणि बिझी असलेल्या अशा मुंबई ठिकाणी. तर अ, आजूबाजूला बघितलंच असेल तुम्ही. अ, आता सकाळी सकाळचे वाजलेत पाच छप्पन आणि पाच छप्पनच्या वेळेस हे रम्य वातावरण तुम्हाला दाखवलंय मी माझ्या गावातलं. सॉरी, सहा छप्पन सहा छप्पनच्या वेळेस असं वातावरण आहे. तर अ, अशा चांगल्या आणि निसर्गरम्य वातावरणाला सोडून आपल्याला मुंबईला परत जावं लागतंय. त्या धुळीच्या आणि अ, काय म्हणतात ते शब्द आहे चांगला एक, अ, अ, तर पुन्हा आपला व्लॉग चालू झालेला आहे. काल रात्री मी व्लॉग एंड केलेला अ, येण्याच्या टायमाचा. तर अ, आता आपण परतीचा प्रवास चालू केलेला आहे. तर ह्या परतीच्या प्रवासात आपल्याबरोबर काय काय आणि आपली राईड सेमच असेल. आपण ट्रेनने ट्रॅव्हल करणार आहोत. अ, काल जिथून आलो तिथून तिकडचं पण मी वातावरण दाखवेन आणि अ, हा व्लॉग घरी पोचण्यापर्यंतचा असेल, अ, जिथून आपण चालू केलेलं तिथपर्यंतचा. तर बघूया ह्या व्लॉगमध्ये आपल्याबरोबर काय काय घडतं किंवा काय काय नाही ते. एक शॉर्ट समरी द्यायचं म्हटलं तर आठ चाळीसची ट्रेन आहे आणि ती आपल्याला पोचवेल नियर बाय दोन वाजेपर्यंत पनवेलला आणि तिकडून आपला पुढचा पर प्रवास अ, चालू होईल दुसऱ्या ट्रेनने, म्हणजे लोकल ट्रेनने. तर अ, भेटूया. तर स्टे ट्यून आणि व्लॉग बघा, शेवटपर्यंत बघा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. अ, तरी पुन्हा एकदा बघून घ्या हे वातावरण.
तर मित्रांनो, अ, आपण आलेलो खेड स्टेशनला आणि खेड स्टेशनवरून आपली ट्रॅव्हल आता सुरू होईल. एक पाच मिनिटात आपण ट्रॅव्हल करतो आज रत्नागिरी पॅसेंजर मधून. तर ह्याला सगळे डबे जनरल असतात, मे बी मोस्ट ऑफ सगळे डब- डबे. अ,
हे कांद्याची भाजी.
हा, जावा जावा जावा. आजचा ट्रॅव्हलिंग होणार आहे दरवाजातून. तर ॲक्च्युली इलिगल आहे, पण अ, जागा नसल्या कारणाने आपल्याला करावं लागतंय. मजबुरी, मजबुरी का नाम. जाऊ दे. लोक उतरली की.
नमस्कार मंडळी, ॲक्च्युली आज आहे दुसरा दिवस. काल ब्लॉग एंड करायचा राहिलेला. तर अ, काल सकाळी जेव्हा आपण राईड सुरू केली तेव्हापासून संध्याकाळच्या चार वाजेपर्यंत मी स्टँडिंगच ट्रॅव्हलिंग केलेलं आहे. त्याच्यामुळे ॲक्च्युली संध्याकाळी आल्यावर थोडा हातपाय धुवून नाही आंघोळ करून झोपी गेलो. ते डायरेक्ट सकाळी उठलो मी. संध्याकाळचं जेवणसुद्धा झालेलं नाही. अ, त्याच्यामुळे व्लॉग एंड करायचा राहिला, म्हणून आत्ता हा व्लॉग एंड करतोय मी. तर अ, कसा वाटला तुम्हाला प्रवास आणि कशी वाटली कोकणची मजा, तर कमेंट करा आणि सांगा मला कसं वाटलं आमचं गाव मेन म्हणजे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि स्टे ट्यून, व्हिडिओ बघत राहा आणि आजूबाजूच्यांना सुद्धा दाखवा. अ, खूप दिवस झाले ॲक्च्युली हेल्मेटमधून मी व्हिडिओ काढायचो, आता समोर समोर फेस करतो तुम्हाला. तो थोडासा नर्वस असतो, थोडेसे शब्द विसरून जातो मी. तर आणि आता पाऊस पडतोय बघा, दिवाळी आहे, थंडी आहे की पावसाळा की सुरसुरी पेटवायची की छत्री पकडायची, यांच्यातलं काहीच कळत नाही, फुल कन्फ्युजन आहे. त्याच्यामुळे थोडंसं पुढे मागे होतं. <laughs> तर मित्रांनो, अ, इथेच मी व्हिडिओ एंड करतो अ, आणि व्हिडिओ बघत राहा.
आणि मजा मोस्ट मोस्ट म्हणजे सांगायची गोष्ट अशी की व्हिडिओची मजा घ्या मित्रांनो, बाकी काही नाही. आणि आवडला असेल तर सबस्क्राईब, नवीन नवीन जे लोक असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक करूनच जा. Thank you.